नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. नाशिक येथे नियोजित होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटकपदी भ्रष्टाचार सारख्या गंभीर आरोपाच्या फेऱ्यात अडकलेले विश्वास पाटील यांच्या निवडणुकीवरून आयोजकामध्ये दुफळी निर्माण झालेली आहे. हे चौऱ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते एक प्रकारे नाशिकमध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे आणि स्वागत मंडळाची कुठलीही बैठक न होता यावर निवडक पदाधिकाऱ्यांनी शिक्कामार्फत केल्याचे सांगितलं जात आहे. तो दुसरीकडे निमंत्रक संस्थेने मात्र रितसर चर्चा होऊन नाव निश्चिती झाल्याचा दावा होतोय. याच्यामुळे या नावामुळे विश्वास पाटील यांच्या नावामुळे एक प्रकारे दुफळी याच्यामध्ये तयार झालेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे आपली लोकसत्ता विचारमध्ये बोल घेवड्या थोडक्याची पळवाट हे जे आर्टिकल आहे ते के व्ही सुब्रमण्यम यांनी लिहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये यांनी स्टेट केलेलं आहे की एखाद्या सुधारणाविरुद्ध काही थोड्यांनी ओरड केली तरी देखील सुधारणाचा खरोखरच फायदा होणाऱ्या बहुसंख्य दुबलांचा आवाज दडलेल्या गेल्यामुळे व्यक्त अल्पसंख्याची स्थिती जैसे थी राखण्याची संधी मिळते. पंजाबमधील जे सधन शेतकरी आहेत त्यांनी अठ्ठावीस राज्यातील शेतकऱ्यांना मिळू शकणारे लाभ तो थांबवू शकतो. की एक प्रकारे पंजाबच्या शेतकऱ्यांनी अठ्ठावीस राज्यांना जे लाभ मिळू शकतात त्याच्यासाठी एक प्रकारे आंदोलन करून ही जी कायदे जे कृषी कायदे जे रद्द केलेले आहेत त्याच्यावर ही जे आर्टिकल आहे आपल्याला लिहिलेलं दिसतंय. आणि याच्यामध्ये रेल्वेच्या अनारक्षित डब्यात जर तुम्ही प्रवास करत असाल तर वेळेची परिस्थिती तुम्हाला आठवतच असेल. अशा प्रसंगी रेल्वेचा अनारक्षित डबा जिथून गाडी सुचते तिथून संपूर्णपणे भरतो. आणि एक प्रकारे सांगत आहेत की कृषी कायदे कसे चांगल्यासाठी होते, सगळ्या शेतकऱ्याच्या चांगल्यासाठी होते, परंतु याला म्हणजे हे जे कायदे आहेत तर एक प्रकारे जो दबाव सरकारवर आणला, पंजाबमधील सदन उर्वरित अठ्ठावीस राज्यातील कोट्यावधी शेतकऱ्यापेक्षा कितीतरी अधिक प्रमाणात श्रीमंत असला तरी शेतकऱ्यांसाठी सामान्य माणूस ही संज्ञा सहज शक्य होते. आणि राजकीय आपली जी राजकीय अर्थव्यवस्था आहे त्याच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये करण्यात आलेल्या उत्पादन आणि बाजारविषयक सुधारणाची तुलना करता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने आता हाती घेतलेल्या घटक सुधारणा आधी घटक सुधारणा ज्या बाजार सुधारणा आहेत त्या अवघड आहेत. उत्पादन बाजारविषयक सुधारणाने देशांतर्गत भांडवलदार विरुद्ध परदेशी भांडवलदार असे गट निर्माण केले. लोकशाहीमध्ये भांडवलदार याच्या भावना क्वचितच जाहीररित्या व्यक्त करत असतात. राजकीय पुढाऱ्यांना अशा सुधारणाविरुद्ध जनतेच्या भावनांना आव्हान करणारी सामान्य माणसं ही प्रतिमा करणं अवघड आहे. म्हणजे एक प्रकारे खाजगीकरणाविरुद्ध खोटा प्रचार केला की एक प्रकारे जे कृषी कायदे आहेत कृषी कायद्याला रद्द करण्यासाठी कशा कशा पद्धतीने सधन शेतकऱ्याने प्रोटेस्ट केला. एक प्रकारे सांगत आहेत की खाजगीकरणाविरुद्ध खोटा प्रचार केला. अशाच प्रकारचा आणखी एक प्रचार म्हणजे सत्याशी विपरीत खाजगीकरण आणि इंग्रजीत मालमत्ता रोखीकरण याच्या विरोधात वारंवार ओकली जाणारी गळ संघटित क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यापेक्षा चांगले वेतन असते आणि कामाचे निश्चित तास आणि अधिक उत्तम कार्य परिसंस्था उपलब्ध होत असते, म्हणून संघटित क्षेत्रातील कर्मचारी विशेष अधिकाऱ्यांनी मिळालेले प्रतिनिधित्व करतात. अनेक एक्झाम्पल देऊन इन शॉर्ट सांगितलेले आहे की कशा पद्धतीने सधन शेतकऱ्याने पंजाबच्या पंजाबच्या सधन शेतकऱ्याने दुसऱ्या लोकांचा विचार न करता हे कृषी कायदे रद्द करायला लावले. याचे एक्झाम्पल्स एक प्रकारे देत आहेत लेखक. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, अभिनंदन वर्धमान यांना वीरचक्र पुरस्कार जो प्रदान झालेला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय हद्दीत घुसलेल्या पाकिस्तानी विमानांना हिसकावून लावताच पाकिस्तानचे लढाऊ विमान एफ सिक्स्टीन पाडणारे भारतीय वायुसेनेचे तत्कालीन विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांना अतुलनीय शौर्यासाठी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी वीरचक्र हा प्रदान केलेला पुरस्कार आहे. पाकिस्तान विरोधाच्या हवाई संघर्षादरम्यान अभिनंदन यांनी दाखवलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल भारताचे तिसरे सर्वोच्च शौर्य पदक त्यांना प्रदान करण्यात आले. अन्य मानकरीमध्ये मेजर विभूतिशंकर धोंडियाल यांना मरणोत्तर शौर्यचक्र प्रदान केलंय. तर पत्नी लेफ्टनंट नितिका कोल आणि आई यांनी त्यांच्या आईंना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार स्वीकारला. या व्यतिरिक्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी जम्मू काश्मीरमधील मोहिमेदरम्यान अ प्लस प्लस श्रेणीतील दहशतवाद्यांना ठार केल्याबद्दल नायब सुभेदार सोबीर यांना मरणोत्तर शौर्यचक्र प्रदान केले. जम्मू काश्मीरमधील मोहिमेत दहशतवाद्यांना ठार केलेल्या corps of the engineers sapper Prakash Jadhav यांना देखील कीर्तिचक्र हा पुरस्कार जो आहे तो प्रदान केलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की घर कामगारांचे वर्षभरात सर्वेक्षण होणार आहे की घरकाम करणाऱ्या महिला, पुरुष, स्वयंपाकी चालक, गृहनिर्माण सोसायट्यातील सुरक्षा रक्षक, इस्त्रीवाले अशा निवासी भागामध्ये विविध सेवा देणारे असंघटित क्षेत्रातील कोट्यावधी घरगुती कामगाराच्या डोमेस्टिक वर्कर्स ही देशव्यापी व्यापक सर्वेक्षणाला सोमवारपासून त्यांची सुरुवात होणार आहे. कृषी, बांधकाम क्षेत्रानुसार घरगुती सेवा क्षेत्रात सर्वाधिक रोजगार निर्माण होत असला तरी घरगुती कामाविषयी केंद्र सरकारकडे अधिकृत अशी आकडेवारी नाहीये आणि सर्वेक्षणानंतर हाती येणाऱ्या माहिती आधारे राष्ट्रीय स्तरावर धोरण निश्चित करता येऊ शकेल असा दावा केंद्रीय कामगार रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलेला आहे. आणि कोरोनाच्या पहिल्या टाळेबंदीनंतर असंघटित क्षेत्रातील असंख्य कामगाराचे अतोनात हाल झालेले आहेत आणि त्यामुळे स्थलांतरित कामगाराचा प्रश्न राष्ट्रीय स्तरावर ऐरणीवर आला. आता घरगुती कामगारांच्या माहितीनुसार गोळा करून आर्थिक तसेच अन्य कल्याणकारी योजनाचा लाभ त्यांना देण्याचा प्रयत्न केला जाईल असं देखील रोजगार मंत्रालयाने कार्यान्वित केलेल्या ई श्रम पोर्टलद्वारे आतापर्यंत असंघटित क्षेत्रातील सुमारे आठ पूर्णांक छप्पन कोटी कामगारांची याच्यावर नोंद झालेली आहे.
देशातील सदोतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये सातशे बहात्तर जिल्ह्यामध्ये गाव केंद्रभूत मानून हे सर्वेक्षण केलं जाणार आहे. आणि देशातील घरगुती कामगारांची संख्या किती, राष्ट्रीय राज्य स्तरावर असंघटित क्षेत्रातील कामगारामध्ये घरगुती कामगाराचे प्रमाण किती, किती टक्के कामगार स्थलांतरित आहेत, त्यांचं मासिक उत्पन्न किती, अशा आर्थिक स्थितीबद्दल विविध स्वरूपाची माहिती गोळा केली जाणार आहे. याशिवाय कुटुंबातील सदस्य संख्या, धर्म, सामाजिक गट, शिक्षण, मासिक खर्च, कोणत्या वर्षी घरगुती काम चालू केले, कोणते आणि त्यांनी कोणते प्रशिक्षण घेतले, नोकरीच्या ठिकाणची स्थिती आणि कोरोनाच्या काळात त्यांच्या रोजगारावर आणि वेतनावर झालेला प्र-, परिणाम या आधारे सामाजिक लाभ या माहितीची गोळ-, गोळा केलेली एक प्रकारे माहिती अशानुसार गोळा केली जाणार आहे. महिलांची भूमिका असलेल्या मालिकांना नाट्य कार्यक्रमावर तालिबानची बंदी. अफगाणिस्तानमधील तालिबान सरकारने अभिनेत्रीसाठी मार्गदर्शक तत्व जाहीर केली, ज्यातून अनैतिकतेचे दर्शन होईल असा कोणताही कार्यक्रम दूरचित्रवाणी आणि वाहिनीने प्रसारित करू नये असं सांगण्यात आलंय. असे निर्देश आदेशात्मक नाहीयेत तर धार्मिक मार्गदर्शक तत्व आहेत असं सरकारने सांगितलंय. मूलतः आधी तालिबान सरकारने अशी अनेक मार्गदर्शक तत्व जाहीर केली ज्यानुसार ज्यात महिलांनी अभिनय केला आहे अशी कोणतीही मालिका किंवा नाट्यप्रयोग आदीचे प्रसारण दूरचित्रवाणी वाहिन्यांनी करू नये असं सांगण्यात आलंय. देशातील माध्यमांनी सरकारने या प्रकारचे आदेश काढण्याची पहिलीच वेळ आहे. मूल्याचा प्रसार आणि वाईट प्रतिभांना प्रतिबंध यासाठी सरकारने स्थापन केलेले हे मार्गदर्शक तत्व आहेत असं त्यांनी जाहीर केलंय. इस्लाम तसेच अफगाणी महिलांच्या विरुद्ध असलेल्या कार्यक्रमाविरुद्ध बंदी आणि प्रेषित मोहम्मद यांच्यासह अन्य धार्मिक नेत्याच्या प्रतिमा चित्रास बंदी, दूरचित्रवाणीवर दिसणाऱ्या महिला पत्रकारांना हिजाब घालावा आणि पुरुष देहाचे नग्न चित्रण अयोग्य ठरवण्यात येणार आहे असा फतवा जो आहे, सरकारी फतवा जो आहे तालिबाननी काढला. याच्यावरून आपल्याला दिसतंय की धर्म कशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये डेमो सॉरी अफगाणिस्तानमध्ये सरकार करताना कशा पद्धतीने धर्माचा प्रसार एक प्रकारे लादत आहेत आपल्याला दिसतंय. तालिबानीची प्रिन्सिपल्स आपल्याला याच्यावरून दिसतात. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, पीएमसी बँकेचे विलीनीकरण होणार आहे. रिझर्व्ह बँकेकडून मसुदा आराखडा तयार झालाय आणि ठेवीदारांच्या पैशाचे पूर्ण परतफेडीला प्राधान्य दिलेलं आहे. रिझर्व्ह बँकेने नवी दिल्लीतील युनिटी स्मॉल फायनान्स बँकेद्वारे घोटाळेग्रस्त पंजाब अँड महाराष्ट्र सहकारी अर्थात पीएमसी बँकेच्या संपादनाला सुकर करण्यासाठीचा मसुदा आराखडा प्रसिद्ध केला. विलीनीकरणाच्या योजनेच्या या मसुदा युनिटी स्मॉल फायनान्स बँकेकडून पीएमसी बँकेचे संपादन आणि त्याच्या ठेव मालमत्तेसह आणि दायित्वाला ताब्यात घेऊन केले जाण्याची कल्पना रिझर्व्ह बँकेने मांडली गेली आहे. त्यामुळे ठेवीदाराच्या पैशाला विशेषतः पाच लाख रुपयापेक्षा अधिक रक्कमेच्या ठेवी खातेदाराचे हितरक्षण होऊ शकेल असं रिझर्व्ह बँकेने सांगितलंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की शेती सुधारणा कायद्यासह सरकारच्या माघारीवर नाराजी व्यक्त झालेली आहे. सेन्सेक्सची जवळजवळ एक हजार एकशे सत्तर अंशांनी आपटी झालेली आहे. शेती सुधारणा कायदे मागे घेण्याच्या घोषणेसह केंद्र सरकारच्या आर्थिक सुधारणाच्या धोरणाबाबत धरसोड वृत्तीवर भांडवली बाजारात गुंतवणूकदारांनी सुस्पष्ट नाराजी व्यक्त केलेली आपल्याला दिसते आणि त्याच्यावर जवळजवळ एक हजार एकशे सत्तर अंशांनी गटांगळी खाल्लेली आपल्याला बाजारामध्ये दिसते सेन्सेक्सच्या. सहकारी ज्या पतसंस्था आहेत त्यांच्या नावात बँक शब्द वापरण्यास त्यांना मनाई केलेली रिझर्व्ह बँकने. सहकारी पतसंस्थांना त्यांच्या नावात बँक म्हणून उल्लेख टाळण्यास अशा संस्थांमध्ये सदस्य नसलेल्या लोकांकडून ठेवी स्वीकारण्यास मनाई आहे असं रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केलंय. बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये सुधारणा केली गेल्यानंतर एकोणीस सप्टेंबर दोन हजार वीस पासून सहकारी पतसंस्था नावाचा भाग जो आहे तो बँक आणि बँकर अथवा बँकिंग असा कोणताही शब्द वापरू शकत नाही. या सुधारित कायद्यानुसार तसं करायचं झाल्यास रिझर्व्ह बँकेची पूर्व परवानगी आवश्यक ठरेल. तर सहकारी संस्थांकडून पतसंस्थांकडून नावात बँक हा शब्द वापरात आल्याचं दिसून आल्यास बँकिंग नियम कायद्याचे उल्लंघन ठरेल असं रिझर्व्ह बँकेने एक प्रकारे जाहीर केलंय. त्याच्यामध्ये पतसंस्थांना बँकिंग नियमन कायद्याअंतर्गत कोणताही परवाना जारी करण्यात आलेला नाहीये आणि त्यांना बँकिंग व्यवसाय करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने अधिकृत केले गेलेले नाहीये. त्यामुळे त्यांच्याकडे राखलेल्या ठेवीबाबत सर्वसामान्यांनी खबरदारी बाळगावी. अशा ठेवींना ठेव विमा पतहमी म्हणजे डीजीआयसीची जी पतहमी मिळते की आपल्याला सपोज आपण ठेवी ठेवल्या तर पाच लाखापर्यंतची रक्कम आपल्याला देऊ शकते आरबीआय, त्या पद्धतीची ठेव हमी आणि पतहमी मंडळाकडून विम्याचं संरक्षण देखील उपलब्ध नाहीये असं रिझर्व्ह बँकेने निवेदनातून स्पष्ट केलंय. ढोबळ अंदाजानुसार महाराष्ट्रात सुमारे पंधरा हजार सहकारी पतसंस्था सध्याच्या घडीला कार्यरत आहेत आणि त्यांच्याकडे संचित ठेवीचे प्रमाण तीन हजार कोटी रुपयाच्या घरात आहे असं सांगण्यात येत आहे. काही इम्पॉर्टंट पीआयबीच्या न्यूज बघूया. होमोसेप हा रोबोट जो आहे एक सेप्टिक टँक्सला क्लीन करण्यासाठी हा रोबोट बनवला आहे. होमोसेप त्याचं नाव आहे. म्हणजे आपल्याला मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग जे आहे म्हणजे जे टँक्स आहेत त्याची धुलाई करण्यासाठी एस सी एस टीच्या लोकांना किंवा जे लोक साफसफाई करतात टँकची त्यांना एक प्रकारे या तिढ्यातून सोडवण्यासाठी एक प्रकारे होमोसॅप रोबोटची निर्मिती झालेली आहे आणि मद्रासने हा डेव्हलप केलेला रोबोट आहे आणि सेप्टिक टँक मध्ये टाकल्यानंतर सेप्टिक टँकची सफाई हा करतो. होमोसेप जो आहे तो होमोजेनरेसिस सेप्टिक टँक ह्याचा फुल फॉर्म आहे. It has shaft attached to blade that can open like inverted umbrella when introduced in the septic tank. This is helpful as an opening of septic tank, small tank, interior of bigger. म्हणजे आपण बघू शकतो कितीतरी लोक टँकची सफाई करताना मरण पावतात. की घाण टँक जे असतात, ओके, त्या घाण टँकची सफाई जी आपली केली जाते, वॉशरूमचे जे टँकर्स असतात त्या त्याचं पाणी ज्या ठिकाणी साठवलं जातं त्याची सफाई करताना कितीतरी लोक मेले जातात आणि त्याच्यासाठी हा खूप छान ऑप्शन होमोसेप म्हणजे होमोजेनायझर सेप्टिक टँक आहे की ज्या अशा रोबोटने एक प्रकारे साफसफाई ज्या टँकची आहे ती केली जाईल. आणि sludge inside the septic tank contain faecal matter, thicken hard clay अशा पद्धतीचे ह्याचे इन्स्ट्रुमेंट्स आहेत. आपण जर डेटा बघितला, मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग करताना कितीतरी लोकांची डेथ होते. As a statement Social Justice Empowerment मिनिस्ट्रीच्या स्टेटमेंटनुसार जवळजवळ तीनशे चाळीस लोक जे आहे पर इयरला डेथ पावतात. त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचं प्रमाण, तमिळनाडू, त्याच्यानंतर दिल्लीचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे होम ह्या इन्स्ट्रुमेंटमुळे कुठेतरी ते प्रमाण जे आहे ते निश्चितपणेच कमी होईल. आणि व्हेरियस पॉलिसी इनिशिएटिव्ह याच्यामध्ये घेतले होते त्यांच्यासाठी. Prohibition of the employment as a manual scavenger and their rehabilitation amendment bill आणलं होतं, ज्याच्यामध्ये एक प्रकारे sewer cleaning, on site protection, त्यांना एक प्रकारे प्रोटेक्शन लावलं पाहिजे. डेथ त्यांच्यामध्ये केसेस जे आहेत त्याच्या अंतर्गत हा ऍक्ट आणला होता की त्यांना एक प्रकारे मॅन्युअल स्कॅव्हेंजर जे आहेत त्यांचं रिहॅबिलिटेशन करण्यात यावं. त्याच्यानंतर Prohibition of the Employment as a Manual Scavenger and Rehabilitation Act two thousand thirteen पण आणला होता. त्याच्यानंतर राष्ट्रीय गरिमा अभियान, it is started nation wide to march महिला मुक्ती यात्रा, total eradication of the manual scavenging एक प्रकारे भोपाळमध्ये स्टार्ट केली होती. नंतर Prevention of Atrocity Act nineteen eighty nine ला आणला होता. The Prevention of Atrocity became integrated to guard sanitization वर्करला जे ज्या पद्धतीने वागवलं जात होतं शेड्यूल कास्टच्या लोकांना, त्यांच्यासाठी हा ऍक्ट आणला होता. ज्युडिशियल इंटरव्हेन्शन जो आहे की टू थाउजंड फोर्टीन सुप्रीम कोर्टने देखील एक प्रकारे इंटरव्हेन्शन करून मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग लोकांना आयडेंटिफाय करून त्यांना एक प्रकारे कॉम्पन्सेशन आणि त्यांच्या फाईन त्यांच्या फॅमिलीला देखील कॉम्पन्सेशन प्रोव्हाइड करावं असं एक प्रकारे सांगितलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे places in news, Majuli river island. ती माजुली रिव्हर जी आहे ती ब्रह्मपुत्राच्या साईडला आपल्याला दिसतंय, माऊली रिव्हर आयलँड. आणि हे जे रिव्हर आयलँड आहे सॉइल इरोजन आणि कपल्ड विथ चेंजिंग क्लायमॅटिक कंडिशनमुळे न्यूजमध्ये आहे. याच्यामध्ये माऊली जी आहे ती माजुली सॉरी माजुली जे आहे ते आसाममध्ये आहे आणि ही लार्जेस्ट रिव्हर आयलँड वर्ल्डचं आहे. माजुली रिव्हर अँड आयलँड जो आहे तो ब्रह्मपुत्रा river Assam and in two thousand sixteen it became first island to be made district in India. ही एक डिस्ट्रिक्ट आयलँड बनलेलं होतं Majuli river island. Majuli shrunk as a river surrounding to grown. It area जो आहे तो आठशे ऐंशी स्क्वेअर किलोमीटर आहे आणि it is abode to Assamese Neo Vaishnavite culture. आता हे माजुली रिव्हर आयलँड, ब्रह्मपुत्रा रिव्हर हे ऑलरेडी आपण डिस्कस केले. आणि हे आयलँड जे आहे ते form from Brahmaputra river of the south, Kechukuya Khutti, Ambarchi Brahmaputra joined with the Subansiri river in the north. It was formed due to course of change of river Brahmaputra आणि त्याची ट्रायब्युटरी जी लोहित आहे याच्या कोर्स ऑफ चेंजमुळे हे आयलँडची निर्मिती झाली आहे. आणि ही न्यूजमध्ये कशामुळे आहे की ते बऱ्याच पद्धतीने soil erosion coupled with climatic condition आणि त्याच्यामुळे अनेक इनहॅबिटंट्सवर याचा परिणाम होत आहे, त्याच्यामुळे हे सध्या न्यूजमध्ये आपल्याला दिसतंय.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की जगभरात जगभरात ढासळतोय लोकशाहीचा दर्जा, I I D E A याचा अहवाल आलेला आहे. याच्यामध्ये जगभरात सर्वत्र लोकशाहीचा दर्जा ढासळत असून कोरोना स्थितीवर नियंत्रण मिळवण्याविषयी अनेक देश लोकशाहीला धरून नसल्याचं अनावश्यक कृती करत आहेत असा निष्कर्ष एका आंतरराष्ट्रीय संस्थेने काढलाय. आणि अनेक देशामध्ये लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या सरकारला पाडले जात असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. आंतरराष्ट्रीय लोकशाही आणि निवडणूक सहाय्य संस्थेने म्हणजे I I D E ने याचा अहवाल एक प्रसिद्ध केलाय. या संस्थेत चौतीस देशाच्या प्रतिनिधित्वाचा समावेश आहे आणि कोरोना काळात विविध देशाने केलेली परिस्थितीची हुतकावणी या मुद्द्यावर संस्थेने सर्वेक्षण केलेलं आहे. याच्यामध्ये यानुसार कोरोना संसर्गावर नियंत्रण मिळवण्यासाठी जगभरातील चौसष्ट टक्के देशांनी केलेली कृती चुकीची, अनावश्यक आणि बेकायदा होती असं सांगितलेलं आपल्याला या रिपोर्टमध्ये दिसतंय. आणि याच्यामध्ये लोकशाहीचा जो खालावलेला दर्जा आहे, उच्च दर्जा जो व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार कोरियामध्ये, सिरियामध्ये, संस्थांना स्वातंत्र्य दक्षिण सुदान, प्रशासन प्रभावी चीन आणि इट्रिया, आणि लोकशाहीचा खालावलेला दर्जा डेन्मार्क, स्वीडन, जर्मनी, स्वीडन याच्यामधून आपल्याला दिसतो की कशा पद्धतीने व्यक्ती स्वातंत्र्याचा आदर सगळ्यात जास्त कुठे केला जातो, संस्थांना स्वातंत्र्य कुठं दिलं जातं, प्रशासनावर प्रभावी नियंत्रण कुठं केलं जातं आणि लोकशाहीचा उच्च दर्जा असा ग्राफ एक प्रकारे मांडला आहे. आणि त्याच्यामधून त्यांनी त्यांच्या रँकिंग्स काढलेल्या आपल्याला दिसतात. आणि याच्या हा जो इंडेक्स काढला होता त्याच्या वेळेस ही फाईव्ह मेजर जे आहेत लोकशाहीचे ठेवण्यात आले होते, त्याच्यावर हा इंडेक्स काढला होता की याच्यामध्ये डेमोक्रेसी इंडेक्समध्ये अॅन्युअल सर्वे करताना इलेक्ट्रल प्रोसेस कशा पद्धतीची होत आहे, गव्हर्नमेंट फंक्शन कशा पद्धतीचं कळत आहे, पॉलिटिकल पार्टिसिपेशन किती आहे आणि democratic political culture, civil liberty तिथे किती आहेत, अशा पाच मेजर्सवर हा इंडेक्स कॅल्क्युलेट केला गेला. आणि सगळ्यात लोएस्ट ह्या वर्षी एक प्रकारे हा इंडेक्स आहे असं सांगण्यात येत आहे. आणि लोकशाहीच्या प्रक्रियेचे अवमूल्यन होण्याच्या घटनामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. अशा घटनांना होणाऱ्या यादीत हंगेरी, पोलंड, स्लोवेनिया, अमेरिकासह याचा समावेश आहे. आणि दोन हजार वीस मध्ये हुकुमशाही असलेल्या देशाची संख्या लोकशाही देशाच्या तुलनेत अधिक झाली आहे. आणि गेल्या दोन वर्षात चार लोकशाही देशामध्ये लष्करी बंड किंवा निवडणुकीत फेरफार या कार्य या कारणामुळे हुकुमशाही देखील झालेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये जगभरात सरकारविरुद्ध आंदोलनाची संख्या वाढत असल्याने कोरोना काळात जनतेच्या संचारावर निर्बंध असताना ऐंशी देशामध्ये सरकारविरुद्ध आंदोलने झाली. बेलारूस, क्युबा, इक्वेनी, म्यानमार, सुदानमध्ये अशी आंदोलने सरकारने क्रूरपणे मोडून काढली. अहवालानुसार आशियामध्ये अफगाणिस्तान, हाँगकाँग, म्यानमारची वाटचाल देखील हुकुमशाहीकडे होत आहे. तर भारत, फिलिपिन्स, श्रीलंकेत देखील लोकशाहीचा दर्जा घसरला आहे आणि चीनमध्ये एकाधिकारशाही वाढत चाललेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण आजच्या इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Please do like, subscribe to our channel. Have a good day all of you. Thank you so much for listening my lecture.